Hello my people, how are you all? I'm good and welcome to my new vlog. कसे आहात तुम्ही सगळे? मी पण एकदम मजेत आहे. तर आता मी स्वयंपाक करायला घेतला आहे आणि काय काय बनवते मी तुम्हाला दाखवते. मी जस्ट पीठ मळलं आहे आणि सोयाबीनची भाजी बनवायची, I mean soybean चंक्सची भाजी बनवायची आहे. आणि मसाला तर मी ऑलरेडी रेडीच करून ठेवते, because स्पृहाला कधी पण पनीर खायची इच्छा होते, त्याच्यामुळे तो पनीरसाठीचा जो स्पेशल मसाला असतो तो मी बनवून ठेवते आणि जेव्हा बनवायचा असतो तेव्हा मग थोडा थोडा टाकत असते तो. तर आज मी तोच मसाला टाकणार आहे सोयाबीन चंक्सची भाजी बनवण्यासाठी. तर let's see how I will make the sabji. And चपाती तर ॲज युजल असते. आता बऱ्यापैकी माझ्या चपात्या चांगल्या बनतात, म्हणजे चपात्या मला येत नाही असं काही नाही, चपात्या छानच येतात मला आधीपासनं, बट सॉफ्ट सॉफ्ट नाही का. Obviously during my study days, I mean मी जेव्हा कॉलेजला होती, शाळेपासनं जस्ट मला बेसिक येत होतं, म्हणजे मला चपात्या बनवता येत होता, फक्त भाजी बनवता येत होती. बट त्याच्यामध्ये इम्प्रूव्हमेंट असते ना जी बाई, एक फ्रेज पण आहे बघा की प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट. तर तसं आता झालं आहे माझ्या चपात्यांच्या बाबतीत की कंटिन्युअस चपात्या बनवून बनवून माझ्या चपातींमध्ये छान डेव्हलपमेंट आलेली आहे. माझ्या चपात्या खूप छान सॉफ्ट व्हायला लागल्या आता. फुगायच्या तर आधीपासूनच, बट ना काही वेळानंतर माझ्या चपात्या अशा कडक कडक लागायच्या, ज्या की आता लागत नाही. आणि माझ्या भाज्यांमध्ये पण छान इम्प्रूव्हमेंट आली आहे. आणि आफ्टर मॅरेज झालं ते, because before marriage as you guys know की आपल्याला हातात डबा येत असतो, आपल्याला फक्त नाही का मम्मी आजारी पडली, मम्मी गावाला गेली तेव्हा कुकिंग माहिती असते, तेव्हाच कुकिंग करायची गरज पडते, नाहीतर काहीच नसतं. आणि रेग्युलर केल्यानंतर जी इम्प्रूव्हमेंट होते, जी आता माझ्यामध्ये झालेली आहे, जे मी आता छान बनवते, मला छान कॉम्प्लिमेंट येतात नवऱ्याच्याच <laughs> मुलीच्या पण. आणि त्याच मी आता मला बरं वाटतं, मग आता कॉम्प्लिमेंट चांगले आले की बनवायला पण छान वाटतं आणि मी त्याच्यामुळे मग आता बनवणार आहे. Let's see हा काय काय होतं बघूयात, चला स्टे ट्यून.
ॲक्च्युली कधीचे तळले नाही आहेत, आधीचंच तेल थोडंसं उरलं आहे, मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकणार आहे. ते खालचं काही हे नाही करत आहे मी आता. तर आता मी थोडं तेल टाकून घेते त्याच्यात, फ्रायम्स पुरतेच, जास्त तेल नाही टाकणार आहे. तर पातेल्यात का तेल येतं? Because मी ना तेलाची किटली धुतली ना, तर याच्यात शिफ्ट केलं होतं. आता मला ती वाळली आहे, तर टाकावं लागेल तिच्यात ऑइल. तर बघू, तेल तापलं तर लगेच फ्रायम्स तळून घेते मी पटकन. हे बघा, मी प्लेटमध्ये काढून घेतलेत फ्रायम्स की जे जे तळायचे, जेवढे तळायचे तेवढे, आणि जास्त होतील पण मी तळून पिशवीत भरून भरून ठेवणार आहे, जेणेकरून ते मला टिकतील. आणि ही माझी जी चाळणी आहे भरपूर जुनी आहे बघा, थोडीशी ती तुटली पण आहे जरा, बट तरी मी वापरते ती. ॲटलिस्ट तळायच्या कामासाठी खूप चांगली आहे ती. याच्यामध्ये टाकायचं तेल सगळं गळून जातं, त्याच्यासाठी मी वापरत असते ती. तर छानपैकी आता ते तेल तापलं आहे. I'm going to add one to check either oil is being hot or not. Let's check the temperature of oil by doing this. No, हे बघा, अजून तेल तापलेलं नाही आहे. असं चेक करून घे. तुकडं टाकायला पाहिजे होतं, मी उगाच नाही टाकलं. चला तर, ये it is being fry. Yes, here you can see केवढं झालं बघा. तांदळाचंच असतं ते, डीमार्टवरनं घेतलेलं होतं मी. आत्ता मला जस्ट सोयाबीन चंक्स जेव्हा मिळाले ना तेव्हा दिसलं ते, म्हटलं जरा फ्राय करू, स्पृहा खुश होऊन जाईल बघून. बघूया. आधी ते पास्तासारखं पण आहे त्याच्यामध्ये, तर आधी हे तळून घेते मी लाईक चटई. आणि गोल चाकं.
हे बघा. छान तळलं जात आहे. थोडं टेम्परेचर कमी करते, लाल दिसत आहे जरा. तांदळांचे पोहेच आहे थोडे, सॉरी, तांदळाचेच पोंगे. छान बघू शकता तुम्ही किती छान तळत आहे, व्हाईट व्हाईट एकदम. थोडंसं टिफिनला लावायला कामं येतात ते मला स्पृहाच्या. ॲक्च्युली भाजीच आधी करायची होती मला, बट म्हटलं ना जरा सोयाबीन थोडंसं अजून भिजू देऊ, तोपर्यंत वन बाय वन एक एक काम फिनिश होऊन जातं. तसं पण मी ऑलरेडी मॅनेजमेंटच अशी करते की माझ्या कुकिंगमध्ये मला जास्त वेळ लागत नाही, कारण माझी बिफोर प्रिपरेशनच जास्त असते. मी तासभर प्रिपरेशन करते, म्हणजे माझं 10-15 मिनटात स्वयंपाक होऊन जातो. 10-15 मिनटं पण लागत नाही मला, कधी कधी 5 मिनटात सुद्धा होतो स्वयंपाक, कारण मी सगळं आधी रेडी करते. लाईक ग्रेव्ही माझी रेडी आहे, पीठ मळून रेडी ठेवते आणि जसं वाटलं तसं करत असते, त्याच्यामुळे मग पटकन होत असतं. हे बघा, आता हे तळून रेडी आहे आणि आता मी त्यांना साईडला ठेवते आणि भाजी बनवते. तेल साईडला ठेवून घेते. तर हे बघा, हे आहे सोयाबीन जे आता भिजले, तर ते मी त्याच्यातलं पाणी गाळून घेते आणि मग दाखवते स्टेप बाय स्टेप. तर हे बघा, मी कढई धुवून घेतली आहे आणि हे पाणी काढून घेतलं याच्यामधलं, सोयाबीन चंक्समधलं. की आता तेल थोडंसं, कढई थोडी सुकू देते, because मी धुवून घेतली आहे ना. हा बघा, माझा जो डब्बा आहे, काचेचा डबा आहे, ज्याच्यामध्ये मी जी ग्रेव्ही तयार करून ठेवते, ही बघा, तुम्ही बघू शकता.
दोन भाज्या होतील एवढीच करते मी, कारण 2 दिवसाच्या वर मी तिला पुरवतच नाही, तिची लगेच भाजी करून टाकते. तर आज तिचा एंड होईल. परत जेव्हा मला एखादी काळी भाजी बनवायची गरज पडेल तेव्हा मी जास्त क्वांटिटीमध्ये बनवून ठेवते, म्हणजे जी मला 2-3 दिवस जाईल अशी. 3 दिवस पण नाही, मी 2 दिवसाच्या वर तिला जाऊच देत नाही, कारण माझ्या स्पृहाला काळ्या भाज्या खूप आवडतात. I don't know why, <laughs> मला नाही आवडत, पण तिला फार आवडतं, तिच्यासाठी मला बनवूनच ठेवावं लागतं. विसरलीच मी गॅसच स्टार्ट नाही केला. Got to start. बघू शकता, गॅस स्टार्ट केला आहे. ही बघा, मी लसूण पण सोलून ठेवलेला आहे. दोन भाज्या होतील एवढा. अशी मी प्रिपरेशन करते जेणेकरून माझा स्वयंपाक ना फास्ट होत असतो. ॲक्च्युली ही ट्रिक मी आधी नाही करायची, बट जशी माझी स्पृहा स्कूलला जायला लागली ना, तर तिला भूक जास्त लागायला लागली. तर ती दिवसातून भरपूर वेळेस ना तिला भूक लागते आणि बऱ्याच वेळेला ना आपल्या घरामध्ये अवेलेबल असलेलं स्नॅक्स ना मुलं खात नाही, कंटाळून जातात, मग ते भाजीपोळीच मागतात. तर मी काय करायची की पीठ मळालं का तेवढ्या चपात्यांपुरतंच पीठ मळायची. मग नंतर नंतर माझ्या लक्षात यायला लागलं की थोडं मळून ठेवायला पाहिजे. मग मी डब्यामध्ये ना संध्याकाळपर्यंत पुरेल किंवा रात्रीच्या पण चपात्या होऊन जातील एवढं पीठ मी वन टाईम सकाळीच मळून घेते आणि तेच मी संध्याकाळी मग पटकन होऊन जातं माझं सगळं. आणि किंवा दुपारी तिला भूक लागली तर पटकन रोल बनवून देता येतो तिला व्हेजीसचा. तर तशा प्रकारे मी मॅनेजमेंट करते थोडी माझी माझी. आता मी मसाला टाकून घेणार आहे. तर आता असं झालं आहे की हा मसाला मी ऑलरेडी शिजवून घेतला आहे ना, त्याच्यामुळे मी तो शिजवणार नाही आहे. तो फक्त आता तेलामध्ये टाकणार आहे आणि लगेच चंक्स टाकून देणार आहे. थोडंसं पाणी टाकून घेणार आहे त्याच्यात. हे बघा, as you can see. तर मी पाणी नंतर ॲड करणार आहे. आता मी चंक्स ॲड करून घेणार आहे. आता तुम्ही म्हणाल की सगळे चंक्स टाकणार आहे, तर हो, सगळेच टाकणार आहे. मी काढून घेणार आहे बाकीचे, माझ्यासाठी ठेवते साईडला. तिला ग्रेव्ही लागते तर मग मी माझे कोरडे कोरडे काढून घेईन. तिला ग्रेव्हीच आवडते म्हातारीला.
आणि रोज माझी एकच ड्युटी असते आफ्टर कुकिंग. भांडे वगैरे झाले की मला पहिले किचन स्वच्छ करावं लागतो, because दुसऱ्या दिवशी मला ना घाणेरड्या गॅसवरती स्वयंपाक करायला अजिबात जमत नाही. आता पाणी टाकायची वेळ आली आहे, तर मी आता पाणी टाकून घेते. थोडंसं फ्राय करून घेणार आहे. अँड सोयाबीन पाणी सोक करत असतं, त्याच्यामुळे जरा मला जास्तच पाणी टाकावं लागेल. बघू शकता. कोथिंबीर आहे बट सुकली आहे ना, मी टाकणार नाही, मला मूडच येत नाही मग ते कोथिंबीर टाकायला जर सुकलेली असली तर. आता फक्त याच्यामध्ये जाईल मी मीठ. कढीपत्ता याच्यासाठी टाकला नाही because मी ग्रेव्हीमध्ये दळलेला आहे तो, खूपच जास्त पण नको होऊन जायला टेस्टमध्ये. आता फक्त मीठ टाकून घेते. आणि जेव्हा पनीर करायचं असतं फक्त त्याच्यामध्ये मी थोडीशी शुगर ॲड करते, मग छान फ्लेवर येतो. बट आता पनीर नसल्यामुळे ना या भाज्या थोड्याशा अशा स्पायसीच बऱ्या, स्पायसी मीन्स मीडियम, कारण स्पृहा खाते मग त्या खूप स्पायसी भाज्या नसतात माझ्या. तुम्हाला भाजी बघून कळतच असेल की भाजी खूप स्पायसी आहे अशी नाहीच आहे, दिसतच नाही आहे स्पायसी, because ती त्याच्यामध्ये मी मसाल्याचं किंवा मिरचीचं प्रमाण फार कमी टाकते स्पृहाला खाता यावं म्हणून. तर हे बघा, याला फक्त एक दोन उकळी काढून घेईल, 2-3 मिनटं शिजवून आणि बस डन. माझी भाजी झाली आहे, चपात्या झाल्या आहे, फ्रायम्स तळून झाले. बस आता देवाला नैवेद्य द्यायचा आणि आमच्या देवीला जेवू घालायचं. हे गाईज, तर तुम्ही बघितलंच मी स्वयंपाकात काय काय बनवलं, काय काय झालं आहे माझी कुकिंग. तर आता बसूयात थोड्या वेळात जेवायला, भेटूया थोड्या वेळानंतर. Stay tune. आता बघू शकता तुम्ही की पीठ मी सकाळी चपात्या केलेल्या नव्हत्या, सकाळी राईस होता आमचा, तर मी आता पीठ मळलं आहे जे की मला सकाळी टिफिनला पण कामा येईल. आणि तुम्ही जर ते ग्लास टीनमध्ये जर ठेवलं तर त्याला काहीच होत नाही, खराबसुद्धा होत नाही. ग्लास टीनमध्ये ठेवून तुम्ही फ्रीजरमध्ये ठेवू शकता. बरेच जण बोलतात की पीठ मळून ठेवू नका फ्रीजरमध्ये, बट ज्यांच्या घरी मुलं आहेत लहान त्यांनी नक्की करून ठेवावं. मी सांगते, कोणाचं ऐकायचं नाही, कारण आपले प्रॉब्लेम्स आधी इझी होतात. कधी मुलं मागतील आणि एवढ्या एवढ्या गोळ्यासाठी आपण परत पीठ मळावं लागतं, त्याच्यापेक्षा ॲटलिस्ट एक दिवसभर पुरेल ना एवढं, तुम्ही 12 आवर्स तरी पुरेल पीठ, तेवढं तुम्ही मळूनच ठेवा.
माझ्या अनुभवातून आणि मी मळूनच ठेवते. कोणी नावं ठेवले तरी I don't care because it is very useful to me. बघू शकता, भाजी छान शिजली आहे. तर मी ग्रेव्ही दाखवून देते. ती बघा ग्रेव्ही, इतकी ग्रेव्ही आहे. त्याच्यामुळे तिला कलर नाही एवढा काही, बट त्याच्यामध्ये शेंगदाणा, खोबरं, डाळ, कांदा यांचं सगळ्यांचं वाटण आहे. बऱ्याच गोष्टी ज्या ज्या असतात मसाल्यामध्ये असतात त्या दळायच्या, त्या त्या आहेत त्याच्यामध्ये, म्हणून त्याचा कलरवरनं तुम्हाला कळू शकतं. मी टोमॅटो नाही टाकत ग्रेव्हीमध्ये. स्पेसिफिक पनीर बनवायचं असेल तेव्हा करते, बट टोमॅटोने ना मग ग्रेव्ही पटकन खराब होते, तिला वास येतो, मला नाही आवडत ते. कांदा मी पूर्ण लाल होईपर्यंत भाजूनच दळते, त्याच्यामुळे कांदा एवढा वास मारत नाही माझ्याकडे. हे बघा झालं आहे. अशीच थोडी वेळ अजून उकळी उकळून घेईल आणि भाजी बंद करेल. जेवण झालं आहे. आता सगळ्या लेडीजचं सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे भांडे धुणं. आणि इकडे पिशवीमध्ये खरगटं काढलं आहे, हे उरलेलं वगैरे सगळं मी एक साईडला काढलं आहे. गॅस पण पुसायचा आहे मला. आणि <clears throat> त्याच्यानंतर सगळं स्वच्छ केल्यावर झोपत असते मी रोजच. तर स्टे ट्यून गाईज, भेटूयात भांडे धुतल्यानंतर. तर बघा भांडे झालेत माझे पूर्ण घासून आणि आता मला भरायचा आहे माठ. तर मी माठ कसा भरणार आहे ती एक technique दाखवते तुम्हाला आता. हे गाईज, तर मी तुम्हाला आज दाखवणार आहे की मी फिल्टरमधनं माठात पाणी कसं भरणार आहे आणि विदाऊट नळी. तर मी तुम्हाला दाखवते. Please avoid the mess because ते पाण्याच्या ग्लास तिथंच राहणार आहे, तो एक मगा तिथेच राहणार आहे, ही फिल्टरची नळी पण अशीच राहणार आहे. बट technique बघून घ्या माझी. अँड आता हे बघा, हे माझे भांडी घासायचे ग्लव्स आहेत, जे की मी कधी कधीच यूज करते, जेव्हा नेलपेंट वगैरे लावलेली असते किंवा नखं वाढवायचे असतात मला तेव्हा यूज करते आणि तोपर्यंत यूज नाही करत. चला तर मग आता मी भरत आहे माठ. तर माठ थोडासा कमी झालेला आहे आणि तो आता मी भरणार आहे. फिल्टर चालू केलेलं आहे. आता हे बघा मी काय करणार आहे, माठ थोडासा जवळ फिरून घेणार आहे because माझ्याकडे हा एक डब्बा आहे, त्याला झाकण पण आहे सेम. भाजीपाला ठेवायचं, फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवायचा डब्बा आहे तो, जो की मी त्याचा असा युटिलाइज करते. माठ काय माझा 2-3 दिवस तरी संपतच नाही, कारण माठातनं पाणी फक्त स्पृहा पिते. तिचा हात पुरत नाही, म्हणजे तिचा हात माठाच्या नळापर्यंत पुरतो, मग ती इथे नॉर्मली उभी राहून माठाचं पाणी घेऊ शकते. मी युजली फिल्टरचंच घेते कुकिंगला वगैरे, त्याच्यामुळे मग मी तेच वापरते आणि ती माठातलंच पिते, त्याच्यामुळे माठातलं पाणी आमचं लवकर फिनिश होत नाही. तर मी आता दाखवते तुम्हाला की कसं भरणार आहे मी. काही लोकांच्या लक्षात आलं असेल. <laughs> हे बघा, Yes, it is started.
हे बघा, दिसतंय? बस, अशा प्रकारे मी माठ भरते नळी न वापरता. आधी मला खूप स्ट्रगल करावं लागायचं. कळशीने पाणी भरा किंवा जगाने पाणी भरा, इथपर्यंत असं धरून ठेवा आणि मग ते वता, परत ते बंद करून परत चालू करून ती ती waste method. I was very tired of it. म्हणजे मी वैतागली होती आणि म्हटलं काहीतरी ट्रिक शोधावं. नेमकं मी ऑर्डर केलेले होते आणि म्हटलं ऑर्डर करायच्या आधी धुवून वापरावे. मग मी अशीच भांडी घासली आणि मग माझ्या लक्षात आलं की आपण असं करू शकतो. If it is working, then you can use it. तसं पण माझे चारच डबे युटिलाइज होतात, एक डब्बा युटिलाइज होतच नाही. भाजीपाला बसून जातो सगळा आणि खालचा मोठा फ्रीजरचा जो बॉक्स असतो त्याच्यामध्ये बऱ्यापैकी व्हेजिटेबल्स येऊन जातात. त्याच्यामुळे जास्त डबे, पाच डबे आलेले होते, पाचपैकी चारच युटिलाइज होता. हा डबा मी वापरते त्याच्यासाठी. चला तर मग गाईज, आपण भेटूया पुन्हा उद्या एका नव्या कोऱ्या ब्लॉगमध्ये. Till then, stay tuned. Do like, share and subscribe to my channel. तुमच्या फ्रेंड्ससोबत शेअर करा आणि माझ्या व्हिडिओजला सपोर्ट करा गाईज. आणि सबस्क्राईब करायला विसरू नका जर तुम्ही फर्स्ट टाईम बघत असाल. जर तुम्हाला काही व्हिडिओजमध्ये काही वेगळं वाटत असेल किंवा बोरिंग वाटत असेल तर प्लीज कमेंट करा, म्हणजे मी ते पुन्हा दाखवणार नाही. आणि till then, bye, thank you.